नांदुरीत आमदार नितीन पवार यांच्या हस्ते आठवडे बाजाराचे उद्घाटन. 3.5 शक्तिपीठांपैकी एक असलेल्या श्री सप्तशृंगी गड देवस्थानच्या पायथ्याशी असलेल्या नांदुरी गावात आज शनिवारी 15 फेब्रुवारी रोजी आठवडे बाजाराचे उद्घाटन कळवण सुरगाणा मतदारसंघाचे विद्यमान आमदार नितीन पवार यांच्या हस्ते करण्यात आले. आमदार नितीन पवार यांनी यावेळी आपले मनोगत व्यक्त करताना सांगितले की सप्तशृंगी गडावर येणारे भाविक पर्यटक हे नांदुरी येथे रानभाज्या व फळे घेण्यासाठी थांबत असतात. त्यांना यासोबत स्थानिक ठिकाणी पिकणारा भाजीपाला मिळाला तर आदिवासी भागातील ताजा भाजीपाला त्यांना या आठवडे बाजाराच्या निमित्ताने उपलब्ध होणार आहे. तसेच नांदुरीसह सप्तशृंगी गड, मोहनदरी, गोबापूरसह किमान 10 गावे या आठवडे बाजाराशी जोडले जाणार आहेत. यामुळे स्थानिक शेतकऱ्यांचा फायदा होणार असून बाजारासाठी लांब अंतरावर जाण्यासाठी होणारी खर्चिक बाब देखील टाळता येणे शक्य होणार आहे. यावेळी निवडणूक काळात झालेल्या कमी मतदानाबाबत आमदार नितीन पवार यांनी नाराजी व्यक्त केली. तसेच मतदारसंघातील ज्या गावात कमी मतदान झाले तेथे देखील विकास कामे निष्ठापूर्वक केली जात असल्याची ग्वाही यावेळी दिली आहे. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून कळवण नगरपंचायतचे नगराध्यक्ष कौतिक महाराज पगार, कृषी उत्पन्न बाजार समिती कळवणचे सभापती संजय पवार यांच्यासह नांदुरी ग्रामपंचायत पदाधिकारी, पंचक्रोशीतील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
हे आपल्या तरुण पोरांमध्ये खूप झालं की आरक्षण जाईल. कुठे आरक्षण आहे? आज ते बरे बीजेपीचे 25 मध्ये 11 बीजेपीचे आमदार आहे, बीजेपी पक्षाचे 11, मग 6 राष्ट्रवादीचे, 2 काँग्रेसचे आणि बाकी शिंदे सेनेचे. 11 कस काय निवडून येतात? ते विकासाच्या जोरावरतीच निवडून येतात ना. तर जरा आपला तालुका हा विकासाच्या मागे पळणारा तालुका आहे आपला तालुका, एक लक्षात घ्या. त्याच्यामुळे याच्या पुढे असं काही होऊ देऊ नका. जो काम करेल जो कोणी त्याच्या पाठीशी कायम राहत जा, ही माझी तुम्हाला सर्वांना आग्रहाची विनंती बरं का. कारण की मला एक ताईंनी तर मला खूप किस्से सांगितले. आता इथे डोंगरादेव किती गावांना होता या भागात, त्याचा लाभ घ्यावा, कारण की आठवडा बाजार जर चालू होईल तर तो बंद पडायला नको, याची निश्चित काळजी घ्या बरं का. त्याच्यामुळे अधिक काही वेळ घेणार नाही. आता इथं क्रिकेटचं उद्घाटन ठेवलंय, नंतर मग कळवण खुर्दला एक कार्यक्रम आहे, इथं आमच्या सर्वांचा सत्कार केला, त्याबद्दल मी सर्व या पंचक्रोशीतील या गावाच्या सर्व बॉडीचे मी मनापासून आभार मानतो.